श्रावण महिना म्हटलं की बरेच सारे उपवास असतात. खूप सारे उपवास या श्रावण महिन्यामध्ये केले जातात आणि त्यासाठी आपण तर नेहमीच खिचडी नाही खाऊ शकत ना, तर असे काहीतरी वेगवेगळे खाण्याचे नखरे मला सुचतात आणि जे घरात साहित्य आहे उपवासासाठी त्यातच आपण ही काहीतरी वेगळी डिश केली. चवीला इतकी जबरदस्त झाली आणि एकदम पोटभरीची, मेहनत तर खूपच कमी आणि टेस्टी तर इतकी की काही बोलूच नका. आणि त्यातच सकाळी आणलेला होता तो farali chiwda, तो सुद्धा इथे मी वापरला. झटकीपट खूप कमी मेहनतीमध्ये ही डिश करून बघा, खूप छान लागणार, नक्की तुम्हाला आवडणार. तर चला पटपट आपण ही रेसिपी करायला घेऊ. आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. आवडली तर नक्की सबस्क्राईब करा. तर यासाठी मी सुरुवातीला एक 4 मिरच्या, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर. जिरे कोथिंबीर जर उपवासाला तुम्हाला चालत असेल तर घ्या, नाहीतर नुसतीच वाटलेली मिरची घेतली तरी चालेल. तर हे तिन्ही साहित्य आपण वाटून घेतोय. त्याबरोबर इथे लागणार आहेत उकडलेले बटाटे, ते मी साल काढून ठेवून घेतलेले आहेत. आता पटकन ही रेसिपी बनवायला घेऊया. गॅसवरती एक कढई ठेवली, कढईला गॅस लावून घेतला, गॅसची आच बारीक केली, त्याच्यामध्ये तेल घाला किंवा आवडत असेल तर साजूक तूप घातलं तरी चालेल. आता थोडंसं तेल गरम झालं की आपण जे वाटण केलं होतं मिरची, जिरे आणि कोथिंबीर, ते तेलामध्ये परतून घ्यायचं. एखाद्या मिनटं त्याचा हिरवटपणा आहे, कच्चेपणा तेवढा जायला पाहिजे. आणि हे जरासं करपतं बरं का, तर गॅस लगेच बंद तरी किंवा बारीक करून हे व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे जो उकडलेला बटाटा आहे तो हातानेच असं स्मॅश करून यामध्ये घालायचा. इथे जरा बटाटे गरम होते त्यामुळे ते स्मॅश मला हाताने पटपट करता नाही आले, भाजत होतं हाताला, तर मी लगेच हात बाजूला केला. आता आपण चमच्याच्या किंवा डावाच्या साहाय्याने याला छान असं फोडून घेऊया. फोडणीमध्येच हे सारखं परतत राहायचं आणि ह्याला जरासं स्मॅश करत राहायचं, अशामुळे चव छान येते. गॅस बंद केलेला असेल तर तो परत लावून घ्यायचा आणि बारीक करायचा, जोपर्यंत हे बटाटे पूर्णपणे स्मॅश होत नाही तोपर्यंत. इथे बघू शकता बटाटे छान असे स्मॅश झालेले आहेत. थोडेसे मधी मधी बटाट्याचे पीस राहिले तरी चालतील, छान लागतात ते पण खातानी. आता इथेच मी थोडंसं मीठ चवीनुसार घालून घेतलं आणि त्यानंतर एक अर्धी वाटी थोडंसं आंबटसर दही होतं ते घातलं. अगदीच गोडसर असं पाहिजे असं नाही, थोडंसं आंबटसर इथे दही लागेल. तर एक 3 ते 4 चमचे दही याच्यामध्ये घालून परत हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक ग्लासभर इथं मी पाणी घालून घेतलं 2 बटाट्यांसाठी. आणि आता आपण गॅस पण मोठा करून घेऊया. त्यानंतर हे एकदा परत व्यवस्थित पाण्यामध्ये ढवळून घ्यायचं. सुरुवातीला हे थोडंसं पातळ वाटतं, परंतु जसजसं हे उकळेल तर तसतसं हे थोडंसं आळून येतं आणि जेव्हा हे थंड होतं तर ते अजून थोडं घट्ट होतं. त्यानुसार इथं पाण्याचं प्रमाण ठरवायचं. इथे व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. आता ह्याला छान अशी उकळी येऊ देते. आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळायला लागल्यानंतर आपण एखाद्या मिनटं चांगलं उकळू द्यायचं. त्यानंतर हे गॅस बंद करून टाकायचं. तयार झाली ही आपली उपवासाची डिश. याला तुम्ही काय नाव देता नक्की सांगा. आणि याच्यामध्ये जे काही तुम्ही बाहेरचे विकत आणलेले फरसाण असेल, वेपर्स असेल तर ते सुद्धा यामध्ये टाकून एक मिसळसारखं डिश तयार करून खावा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.